नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री Swami Samarth. आज मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी चार उपाय सांगणार आहे. हे उपाय खूप प्रभावी आहेत. तुम्हाला शंभर टक्के मी गॅरंटी देते की या उपायामुळे तुमच्या जे कोणते कर्ज आहे त्यातून तुमची सुटका होणार आहे. आता बघा, तुम्ही म्हणताल की हे उपाय केले की आमचं सगळं कर्ज सुटणार आहे का, तर तसं नाही. पण तुम्हाला कर्जातून बाहेर निघण्यासाठी किंवा बाहेर काढण्यासाठी हे उपाय तुम्हाला नक्कीच मदत करणार आहेत. हे उपाय तुम्ही जर श्रद्धेने केले तर तुमची लवकरच कर्जातून मुक्ती होणार आहे. काही लोकांना काय होतं बघा, छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा कर्ज घ्यावं लागतं. तर कर्ज घेतल्याने आपण ते लवकर जर फेडलं नाही आणि कर्जासाठी तर बँकवाले आपल्या मागे जर तगादा लावत असतील, प्रत्येक गोष्टीला आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींसाठी कर्ज घ्यावं लागतं आणि घेतलेलं कर्ज जर लवकर फिटलं नाही तर माणूस पूर्ण खचून जातो आणि त्याला त्यातून बाहेर निघणे शक्य होत नाही. त्यासाठी हे प्रभावी उपाय तुम्हाला करायचे आहेत. आणि बघा, उपाय चालू असताना तुम्हाला काही सेवासुद्धा करायची आहे. हे तुम्ही तुम्हाला जमल तसं तुम्ही केलं की तुमची नक्कीच ह्यातून सुटका होणार आहे. तर ते प्रभावी उपाय नक्की काय आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. सगळ्यात पहिला उपाय आणि खात्रीचा, गायत्री मंत्राचा जप. कर्जमुक्तीच्या उपायामध्ये आपल्यास पाच रंगाचे गुलाब आणि एक पांढरे वस्त्र याची आवश्यकता आहे. हे वस्त्र दीड मीटर घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सगळे गुलाब या कपड्यामध्ये ठेवावे आणि गायत्री मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. जप करता आपण या कपड्यास बांधावे. जप पूर्ण झाल्यावर या कपड्याने बांधलेले गुलाब कोणत्याही नदी किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर काही दिवसातच आपल्यावरील कर्ज कमी होणार आहे असे तुम्हाला दिसून येईल. तर ज्या लोकांवर कर्जाचे ओझे अधिक आहे त्यांनी एक माळ गायत्री मंत्र जप दररोज करणे फायदेशीर ठरेल. बघा, किती खर्च होणार आहे तुमचा या उपायासाठी? काहीही खर्च होणार नाही. फक्त तुम्हाला एक पांढरं दीड मीटर कापड लागणार आहे आणि पाच रंगाचे गुलाब. उपाय खूप खूप प्रभावी आहे. तुम्ही एकदा करून बघा आणि मग तुम्हाला समजेल की आपलं जे ओझं आहे ते कमी होण्यास सुरुवात झाली आहे. उपाय दुसरा, नारळ आणि काळा धागा. कर्जमुक्ती मिळवण्यासाठी हा दुसरा उपाय सगळ्यात प्रभावी उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काळा धागा आणि नारळ याची गरज लागेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या उंची एवढा एक काळा धागा लागेल. या धाग्याने आपली उंची मोजल्यानंतर हा काळा धागा नारळावर गुंडाळावा. त्यानंतर या नारळाची पूजा करा आणि पूजा झाल्यानंतर हा नारळ नदीमध्ये प्रवाहित करावा. परंतु लक्षात ठेवा, हा उपाय फक्त शनिवारच्या दिवशीच तुम्हाला करायचा आहे. बघा, तुम्हाला आता फक्त नारळासाठी वीस रुपये खर्च होणार आहे. तर हा उपायसुद्धा खूप प्रभावी आहे, हा सुद्धा नक्की करा. फक्त तुमच्या उंची एवढा एक काळा धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि एक नारळ.
तुमची उंची मोजल्यानंतर हा काळा धागा नारळाला गुंडाळायचा, नारळाची पूजा करायची आणि प्रवाहित नदी नदीमध्ये तो प्रवाहित करायचा. उपाय तिसरा, मसूर डाळीचा. मसूर डाळ देवास अर्पण केल्याने देखील कर्ज कमी होते. हा उपाय करण्यासाठी एकवीस सोमवार अथवा मंगळवारी शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करावी. डाळ अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा जप करत राहावा. किती सोपा उपाय आहे. तुमच्याजवळ जर मंदिर असेल तर तुम्ही त्या मंदिरात जाऊन मसूर डाळ घेऊन जायची आहे आणि ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्ही म्हणताल मसूर डाळ किती न्यायची, तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही घेऊन जायची आहे. म्हणजे बघा, एक मूठभर डाळ किती लागते, एक छटाक किंवा दोन छटाक. मग आता इतक्या छोट्या डाळीचा तुम्हाला सांगा किती खर्च होणार आहे, फक्त पाच ते दहा रुपये. पण तिथे गेल्यानंतर तुम्हाला ओम ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. उपाय चौथा, नारळ आणि चमेलीचं तेल. आपण चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर मिक्स करून एक टिळा बनवावा आणि नंतर या टिळ्याने नारळावर स्वस्तिक बनवायचा आहे. त्यानंतर हा नारळ मारुतीला अर्पण करावा. या नारळासोबत मारुतीला नैवेद्य द्यावे आणि सोबत ऋणमोचक मंगल स्तोत्र वाचावे. हा उपाय केल्यावर आपल्याकडे धन येण्यास सुरुवात होईल, त्यामुळे आपण कर्ज परत करू शकतो. हा सुद्धा उपाय खूप प्रभावी आहे. बघा, तुमच्याकडे धन येण्यास सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर तुमच्यावर जे काही कर्ज आहे, कर्जाचा बोज आहे तो कमी होणार आहे. हे सर्व उपाय खूप खात्रीचे आणि प्रभावी आहेत. हे उपाय स्वामी समर्थ केंद्रानुसार येतात, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. आता बघा, हे उपाय चालू असताना तुम्हाला काही सेवा सुद्धा करायच्या आहेत. तर त्या सेवा कोणत्या करायच्या आहेत ज्यावेळेस तुम्ही हे उपाय करता. उपाय चालू असताना आता बघा, एका महिन्यात आपल्याला लगी फरक पडायला हळूहळू सुरुवात होते, पण एका महिन्यात सगळं कर्ज फिटेल असं होत नाही. त्यासाठी तुम्हाला ह्या सेवासुद्धा करणे गरजेचे आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, सेवा सुरू असताना गुरुचरित्राची सात पारायणे तुमच्या घरात करायची आहेत. आता तुम्ही म्हणताल ही सात पारायण एकदाच नाही, तुम्ही महिन्यातून एक पारायण करू शकता. त्यानंतर तुम्हाला एकवीस वेळा घोर कोश अष्टक स्तोत्र म्हणायचं आहे आणि तीन माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. आता तीन माळी दिवसभरात तुम्ही कधीही केल्या तरीसुद्धा चालेल आणि जर तुम्हाला तीन माळी शक्य नसतील तर तुम्ही दररोज एक माळ जरी जपली तरीसुद्धा चालेल. आणि घोर अष्टक स्तोत्र हे तुम्ही दिवसातून एकदा संध्याकाळचं म्हणला तरीसुद्धा चालेल, पण ह्या सेवा तुमच्या चालू असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत याचे तीन अध्याय दररोजचे पठण करायचे आहेत. तुम्हाला ऐकायला सेवा जास्त वाटत असतील, पण हे सेवा फार काही नाही. तुमच्या कर्जापेक्षा तरी या सेवा कमीच आहेत. ज्यावेळेस माणसावर कर्जाचा डोंगर चढतो ना, त्यावेळेस माणसाला जे आपण जेवण करतो, जेवण बनवतो ते सुद्धा खाण्याची इच्छा राहत नाही, माणूस पूर्ण खचून जातो. जर तुम्हाला यातून बाहेर पडायचं असेल तर हे उपाय तुम्ही नक्की करा. उपाय उपाय खूप प्रभावी आहेत आणि तुम्हाला एकही रुपया खर्च होणार नाही. तर केलेली सेवा स्वामींच्या चरणी रोज करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.